महाविकास आघाडीचं अंतिम जागा वाटप हे उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील आणि संजय राऊत या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत काल मुंबईमध्ये जाहीर करण्यात आलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडला. सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि भिवंडी या जागांसाठी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते आग्रही असताना सुद्धा काँग्रेसनं या हक्काच्या जागा सोडल्या म्हणून एकीकडे विशाल पाटील आणि विश्वजीत कदम नाराज झाले. खरं तर ते अजूनही ही जागा मिळावी यासाठी आशावादी आहेत. तिकडे वर्षा गायकवाड यांनी काँग्रेस हायकमांडकडे महाराष्ट्र काँग्रेसच्या नेत्यांची तक्रार केली आहे अशी बातमी आली. पण हे इतक्यावरतीच थांबलं का तर नाही. काँग्रेसचे नेते खासगीमध्ये जागा वाटपावरून नाराज आहेत असं पत्रकारांना सांगायला लागले. थोडक्यात महाविकास आघाडीच्या जागा वाटपात उद्धव सेनेने काँग्रेसला झुकवलंय असं चित्र तयार झालं. पण जेव्हा काँग्रेसच्या काही महत्त्वाच्या सूत्रांनी या संदर्भात माहिती दिली तेव्हा या सगळ्या गोष्टींचं वास्तव आता पुढे आलंय. काँग्रेस शिवसेनेच्या दबावाला का बळी पडली? काँग्रेसची मजबुरी नक्की आहे काय? जाणून घेऊयात काँग्रेस विरुद्ध ठाकरेंची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा बोलूयात ते सांगलीबद्दल, ज्यावरून सगळ्यात जास्त वाद चालू आहे. सांगलीची जागा ठाकरेंनी हट्टाने आपल्याकडे का घेतली? तर याबद्दल जी माहिती मिळाली आहे त्यानुसार उद्धव ठाकरेंचा सांगलीवरती कधीच दावा नव्हता. काँग्रेसच्या वाट्यातली ती जागा काँग्रेसलाच जाणार असंच चित्र होतं. पण उद्धव ठाकरेंच्या वाट्याला असणाऱ्या कोल्हापूर आणि हातकणंगले या जागा ते कोणालाही सोडायला तयार नव्हते. मग याच दरम्यान सांगली कोल्हापूरच्या काही नेत्यांनी शाहू महाराजांचं नाव पुढे आणलं. सुरुवातीला शाहू महाराज कोल्हापूरच्या उमेदवारीसाठी तयार नव्हते, पण जयंत पाटील, satej patil ते अगदी शरद पवारांनी शाहू महाराजांना लढण्यासाठी गळ घातली आणि शाहू महाराज तयारही झाले. काँग्रेस राष्ट्रवादीच्या या सगळ्या खेळीकडे ठाकरेंनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं. मात्र नंतर जेव्हा कोल्हापूरसाठी शाहू महाराजच पाहिजेत असा प्रचार व्हायला लागला तेव्हा ठाकरेंनी शाहू महाराजांना मशालवरती लढण्याची ऑफर दिली. पण शिवसेनेसोबतच्या जुन्या इतिहासामुळे शाहू महाराजांनी या प्रस्तावाला नकार दिला आणि आता कोल्हापूरचं काय होणार असा प्रश्न निर्माण झाला. या सगळ्यात मग कोल्हापूरची जागा काँग्रेसला द्या, शाहू महाराज हाताच्या चिन्हावर लढतील आणि मी त्यांना निवडून आणतो असा आग्रह सतेज पाटलांनी महाविकास आघाडी आणि ठाकरेंकडे धरला. त्यानंतर मात्र शाहूंसाठी कोल्हापुरात तयार झालेलं वातावरण पाहता ठाकरेंनी या सगळ्यातनं माघार घेतली आणि कोल्हापूर काँग्रेसला दिली. पण त्याचवेळी या बदल्यात त्यांनी सांगलीचा आग्रह धरला. सुरुवातीला काँग्रेसच्या नेत्यांना ठाकरेंचा हा आग्रह तेवढा निकराचा वाटला नाही, कारण एकही आमदार नसताना, कार्यकर्त्यांचं बळ नसताना, विशेष म्हणजे उमेदवारच नसताना ठाकरे सांगलीचा आग्रह सोडतील असा गैरसमज काँग्रेसच्या नेत्यांचा झाला. पण इकडे संजय राऊत मात्र कामाला लागले. उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या चंद्रहार पाटलांना त्यांनी गाठलं, पक्षप्रवेश घडवून आणला आणि उमेदवारी सुद्धा घोषित केली. तोवर सांगली काँग्रेसच्या नेत्यांनी या सगळ्यावरती नाराजी व्यक्त करत सांगली आपल्यालाच पाहिजे असा आग्रह धरला. पण ठाकरेंनी चंद्रहार पाटलांसाठी मिरजेत सभा घेतली, पहिल्याच यादीत नावही जाहीर करून टाकलं.
थोडक्यात काय तर कोल्हापूर काँग्रेसला दिली आणि त्या बदल्यात सांगली घेतली असा डाव ठाकरेंनी खेळला. पश्चिम महाराष्ट्रात माझ्याकडे जागाच नसतील तर मी प्रचाराला कशाला यायचं, असंही ठाकरे काँग्रेसच्या नेत्यांना म्हणाले. थोडक्यात आपली पश्चिम महाराष्ट्रातली एक जागा कमी होऊ द्यायची नाही या एका हट्टापायी हे सगळं घडलं असं काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलंय. आता काँग्रेस ठाकरेंसमोर मजबूर झाली याचं दुसरं कारण म्हणजे 2019ला केवळ एकच जागा जिंकल्यानं काँग्रेसला यावेळी जास्त डिमांडच करता आली नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसनं तब्बल 25 तर सेनेनं 23 जागा लढवलेल्या. त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी आघाडी तर भाजप आणि शिवसेना अशी युती लोकसभेला होती. पण काँग्रेसने लढवलेल्या जागांपैकी त्यांची फक्त एकच म्हणजे चंद्रपूरची जागा निवडून आली, तर शिवसेनेने मात्र लोकसभेला तब्बल 18 जागा जिंकल्या. मागच्या लोकसभेत शिवसेनेचा वोट शेअर 23% होता तर काँग्रेसचा वोट शेअर 16% होता. 19च्या विधानसभा निवडणुकीनंतर मात्र भाजप आणि सेनेची युती तुटली आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना अशी मिळून महाविकास आघाडी तयार झाली. यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने स्वतःहून ठाकरेंना मुख्यमंत्रीपदही दिलं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मात्र सेनेचे 13 खासदार आणि 40 आमदार शिंदे गटाबरोबर गेले. ठाकरे गटाकडे आता फक्त 5च खासदार राहिले. राष्ट्रवादीतही फूट पडली आणि पवारांकडे 3 खासदार राहिले. मात्र हे सगळं होऊन सुद्धा महाविकास आघाडीत ठाकरे गटाकडे सर्वाधिक 5, शरद पवार गटाकडे 3 तर काँग्रेसकडे 1 खासदार असं कॅल्क्युलेशन राहिलं. ठाकरे गटाने आपल्याकडे महाविकास आघाडीत सगळ्यात जास्त खासदार आहेत म्हणून जास्त जागांवरती दावा सांगितला. मागच्या लोकसभेच्या विजयाच्या फॉर्म्युलावर ठाकरे गटाने जास्तीत जास्त जागा मिळाव्या ही मागणीच केली होती. भलेही शिवसेना फुटली असेल, ठाकरे गटाकडे 5च खासदार असतील, पण मागच्या लोकसभेत शिवसेनेनं 18 जागा जिंकल्या असल्यामुळं उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत जास्त जागांवरती दावा केला आणि त्या मिळवल्या. इतकंच नाही तर त्यांनी काँग्रेसच्या परंपरागत जागांवर सुद्धा दावा सांगितला. पण गेल्या लोकसभेत एकच खासदार निवडून आल्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांनी इथं मात्र ठाकरेंसमोर नमतं घेतलं. काँग्रेस मजबूर झाली याचं तिसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंची स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता. india अलायन्स निर्माण करत काँग्रेसनं भाजप विरोधात विरोधी पक्षांची मोट बांधली. देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेत शक्ती प्रदर्शनही केलं. पण india अलायन्समधनं नितीश कुमारांचं बाहेर जाणं, ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये एकट्यानं लढण्याची केलेली घोषणा, केजरीवालांची पंजाबमध्ये एकटं लढण्याची घोषणा आणि पीडीपीची काश्मीरमध्ये एकटं लढण्याची घोषणा, यामुळं india अलायन्स कमजोर आहे, त्यांना तडे जात आहेत असा मेसेज भाजपकडून दिला जातोय. पण महाराष्ट्रात मात्र उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवार गट हे एकजुटीने लढत india अलायन्समध्ये महत्वाची भूमिका बजावतात. मुंबईमध्ये राहुल गांधींची शिवाजी पार्कवर झालेली सभा, राहुल गांधींचं बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाणं, यामुळं ठाकरे आणि गांधी घराण्याचे संबंध अधिकच घट्ट झालेले आहेत. त्यात ठाकरे थेटपणे मोदी शहांना अंगावर घेत असल्यामुळं राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे एकाच गोष्टीसाठी झडतात असं परसेप्शन तयार होते. मग अशा परिस्थितीत जर सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि भिवंडी अशा जागांचा काँग्रेसने आग्रह केला तर महाविकास आघाडीतनं बाहेर पडण्याचा निर्वाणीचा इशारा उद्धव ठाकरेंनी राज्यातल्या काँग्रेस नेत्यांना आणि हायकमांडलाही दिल्याचं काँग्रेसच्या खात्रीलायक सूत्रांनी सांगितलं. मग अशा परिस्थितीत जर 2 ते 3 जागांसाठी उद्धव ठाकरे स्वतंत्र लढणार असतील तर देशभरात त्याचा वेगळा मेसेज जाऊ शकतो. काँग्रेसला महाराष्ट्रातही त्याचा फटका बसू शकतो आणि मोदी विरोधी लढाईची धार मवाळ होऊ शकते. यासाठीच हायकमांडने सुद्धा मुंबई दक्षिण मध्य आणि सांगली या जागांवरून उद्धव ठाकरेंना ढील दिली असं सांगितलं जाते. बरं, या सगळ्यात काँग्रेसच्या मजबुरीला कारणीभूत ठरलेलं महत्वाचं नाव आहे ते म्हणजे अशोक चव्हाणांचं. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चा झाल्यापासून सुरुवातीला काँग्रेस हायकमांडनं सगळ्या चर्चा करण्याची सूत्र अशोक चव्हाणांना दिली होती. यामध्ये अशोक चव्हाणांनी मुद्दामून काँग्रेसच्या हक्काच्या जागा राष्ट्रवादी आणि ठाकरेंना देऊ केल्या असा आरोप सध्या काँग्रेसचे नेते करतात. यामध्ये काँग्रेस हायकमांडच्या निवडीवर सुद्धा टीका केली जाते. अशोक चव्हाणांच्या भाजपमध्ये जाण्याच्या बातम्या गेल्या 2 वर्षांपासूनच येत होत्या. विधान परिषदेच्या निवडणुकीत 9 ते 10 काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं होतं. इतकंच नाही तर शिंदे फडणवीसांच्या बहुमत चाचणीवेळी काँग्रेसचे 11 आमदार उशीरा आले आणि हाऊसचा दरवाजा बंद झाल्यानं ते 11 जण गैरहजर राहिले. या दोन्ही घटनांची चौकशी करण्याची मागणी महाराष्ट्र काँग्रेसकडून करण्यात आली होती. दोन्ही घटनांमध्ये अशोक चव्हाण यांच्यावर संशय व्यक्त करण्यात आला. मात्र हायकमांडने केलेल्या चौकशीत या गोष्टी निदर्शनास येऊन सुद्धा काही गोष्टी दुर्लक्षित करण्यात आल्या असा आरोप काँग्रेसच्या नेत्यांचा आहे. अशोक चव्हाण भाजपसोबत संपर्कात आहेत याची शंका असताना देखील काँग्रेस हायकमांडने महाविकास आघाडीच्या जागा वाटपात चर्चेला अशोक चव्हाणांना पुढे केलं आणि त्यांनी केलेला घोळ आता शेवटच्या क्षणी काँग्रेसच्या इतर नेत्यांना निस्तरता येत नाहीये असं सांगितलं जाते. थोडक्यात काँग्रेसचे चुकलेले काही निर्णय आता त्यांच्यावरतीच उलटताना दिसतात. आतापर्यंत या संदर्भात जी काही माहिती सूत्रांकडून मिळाली त्यानुसार ठाकरेंनी महाविकास आघाडीतनं बाहेर पडण्याचा दिलेला इशारा, अशोक चव्हाणांनी घातलेला घोळ आणि कोल्हापूरच्या बदल्यात सांगली सोडणं या सगळ्या गोष्टींमुळेच काँग्रेस उद्धव ठाकरेंपुढे आता मजबूर झालीय असं म्हणता येतं. पण काँग्रेसच्या या भूमिकेचा त्यांना किती फटका बसेल, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.